नेहमीचा येतो पावसाळा, रस्त्यांवर खड्ड्यांत खेळा अशी नवी म्हण आता जनतेच्या जिभेवर रुळू लागली आहे. विशेषतः कळवण तालुक्यातील रस्त्यांवर दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च केले जात आहे. रस्ते तयार होतात, दुसऱ्या वर्षीचा पावसाळा संपत नाही तोच रस्त्यांवर खड्डे पडण्यास सुरुवात होते. पुन्हा टेंडर काढायचे, डागडुजी करायची, पुन्हा उन्हाळ्यात धुराळा, पावसाळ्यात खड्डे, हे चक्र सातत्यानं सुरू असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी अवस्था रस्त्यांची झाली आहे. रस्ता तयार करणारा ठेकेदारच पुन्हा डागडुजी मजबूतीकरणाचं कंत्राट घेतो. बांधकाम विभागामार्फत रस्ते आणि दुरुस्ती केली जाते, मात्र ठेकेदाराच्या भ्रष्टाचारी वृत्तीमुळे रस्त्यांची कामं निकृष्ट केली जात आहे. याकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिक करत आहे. कळवण तालुक्यातील बहुतांश रस्त्यांची कामं ही निकृष्ट दर्जाची झाली आहेत. त्यामुळे सर्वच रस्त्यांना खड्डे पडल्याचं दिसतंय. अभोणा ते कणाशी रस्त्यावर दिसत असलेले हे मोठमोठे खड्डे निकृष्ट दर्जाचे कामे दाखवत आहे आणि तेच तेच ठेकेदार पुन्हा पुन्हा काम घेऊन भ्रष्टाचार लपविण्यासाठी पावसाळ्याचे कारण पुढे करत आहे. त्यामुळे स्वार्थासाठी पावसाला बदनाम करण्याचे हे कारस्थान जनताच आता उघडे पाडणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, कळवण, नाशिक.